नमस्कार मित्रांनो, जीवन वेध चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, पैसा असला की आयुष्यात सर्व सुखे मिळतात. पैसा असला की सर्व नातेवाईक जवळ असतात आणि पैसा असला तरच समाजात मान असतो. ज्याच्याकडे पैसा नाही त्याला कोणी विचारत नाही. म्हणून हा पैसा, ही लक्ष्मी मिळवण्यासाठी आपण दिवस आणि रात्र मेहनत करत असतो, तरीही काही लोकांना त्यात यश येत नाही. खूप मेहनत करतो, आपल्यापेक्षा कमी मेहनत करणारा लवकर यशस्वी होतो आणि आपण मात्र त्याच्याकडे बघत राहतो. मग अशा वेळेस आपल्याला वाटतं आपलं काय चुकलं. तर मित्रांनो, आपलं काही चुकलेलं नसतं, मात्र आपल्याला लक्ष्मीची कृपा न झाल्यामुळे किंवा त्यांची कृपादृष्टी आपल्यावर नसल्यामुळे या गोष्टी घडत असतात. तर ही लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्यावर व्हावी किंवा आपल्याला पैसा भरपूर यावा असं वाटत असेल तर अंघोळ केल्यानंतर हा सांगितलेला मंत्र जपा, निश्चितच तुम्हाला याचा फायदा होईल. हा मंत्र जपताना एक गोष्ट लक्षात ठेवा की यावेळेस आपण स्वच्छ व मनाने पवित्र असणं गरजेचं आहे, त्याचप्रमाणे शरीराने पवित्र असणं गरजेचं आहे. यात ते दोन मंत्र आहेत. प्रथम पहिला मंत्र असा आहे, ओम नमो धनदाय स्वाहा. या मंत्राचा उच्चार साधारणतः 11 वेळ, 21 वेळ किंवा 108 वेळा केला तर शुभ घडेल. त्याचप्रमाणे दुसरा मंत्र आहे श्री ही ओम महालक्ष्म्याय नमः. या देखील मंत्राचा त्याचप्रमाणे वापर करता येईल. अशा तऱ्हेने जर आपण या दोन मंत्रांचा जर उपयोग केला किंवा यांचं जर आपण पठण केलं, यांचं जर माळ जपली तर आपल्याला निश्चितच फायदा होईल. लक्ष्मी माता अशा व्यक्तींवर आपली कृपादृष्टी निश्चित ठेवते आणि यामुळेच आपण श्रीमंत बनू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.